सोडा 26 सोडा. सुटला. श्रावणी यात्रा उत्सव मधला गाडी क्रमांक 26 सुटला. एक मधनं पडेल अंगाला गेला. आड्याला 5 जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्या ड्रायव्हर हणतायत. अतिशय सुंदर पड्याला गोविंदाने आड्याला बलमा. गाडी क्रमांक 26 चा निकाल. तास क्रमांक 7 व धावली गाडी श्री छत्रपती महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका सुदाम शेठ पवारी कडाव कर्जत रायगड या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला ऑलराऊंडर आप्पाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी गोविंदाची गाडी पळाली आणि गोविंदाबर कोणता बैल पळाला त्या बैलाचं नाव सांगून जा.
घ्या 27 लावून घ्या. 1 वरती श्री काळ भैरवनाथ प्रसन्न भैया शिंदे भैरव फॅन्स क्लब लोणी भापकर. 2 वरती.